मित्रांनो, पुन्हा एकदा जे बोललं तेच झालंय. आज Finally Bigg Boss मराठीचा प्रोमो आला आहे. तर नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी आहे रैनो आणि तुम्ही बघत आहात MH CNX. मित्रांनो, मी जे दोन व्हिडिओ केले होते, एका व्हिडिओत मी असं सांगितलं होतं की Bigg Boss Marathi season 6 कधी चालू होऊ शकतो. त्या व्हिडिओतही मी एक डेट सांगितली होती प्रोमोची, की त्या डेटच्या आसपास प्रोमो यायला हवा, एक नोव्हेंबर महिन्याच्या एंडला प्रोमो यायला हवा हे सांगितलं होतं. एक दुसरा एक व्हिडिओ बनवला होता जो तुम्हाला स्क्रीनवर त्याचा थंबनेल दिसत असेल, तोही व्हिडिओ बघा. आता बघायची तर गरज नाही, प्रोमो आला आहे Finally, काय हरकत नाही आहे. त्या व्हिडिओत मी असं सांगितलं होतं की एक 25 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबरच्या आसपास बिग बॉस मराठीचा सीझन 6चा प्रोमो यायलाच हवा. तेव्हाच कुठे Bigg Boss Marathi season 6 21 December ते मॅक्स टू मॅक्स 30 डिसेंबरच्या आसपास चालू होईल. तर बघूयात, आज Finally प्रोमो आला आहे. यावरून असं लक्षात येतं की आपली सगळी माहिती, आपल्याला जे सोर्सेस वगैरे आहेत, जी माहिती मिळते ती सगळी ऑथेंटिक आहे. तुम्हालाही आता यावर नक्कीच विश्वास बसला असेल. बाकी भेटतच राहूयात मित्रांनो. यावेळेस आपण रिव्ह्यू करणार आहोत, तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, प्रोमोमध्ये काय दाखवलं आहे काय नाही ह्याबद्दल मी आता बोलणार नाही. मी डायरेक्ट तुम्हाला सांगतो की Bigg Boss Marathi season 6 कधी स्टार्ट होऊ शकतो आजपासून म्हणजे प्रोमो आल्यापासून. तर Bigg Boss Marathi season 6 कधी स्टार्ट होऊ शकतो, एक जर्नी असते, कमीत कमी एक महिन्यात 4 ते 5 प्रोमो येतील. 4 ते 5 प्रोमो म्हणजे आता जो प्रोमो आला आहे तो रितेश दादांचा आहे. दुसरा प्रोमो असा असेल की बिग बॉस घराची थीम वगैरे काय याच्या रिलेटेड असेल. उरलेले जे 2-3 प्रोमो असतील ते कंटेस्टंटच्या रिलेटेड येतील. आणि ज्या दिवशी बिग बॉस स्टार्ट होणार आहे, समजा आजपासून जरी एक महिना जरी धरला किंवा सव्वा महिना जरी धरला तरी त्या रेंजच्या आसपास एक 2 ते 3 दिवस आधीपासून कंटेस्टंट जे प्रॉपर कंटेस्टंट आहेत, त्यांचे जे आपलं प्रीमियर झालेलं आहे, ग्रँड प्रीमियर, त्याचे जे व्हिडिओ वगैरे असतील का ते आधीच ऑलरेडी 2-3 दिवस आधी शूट केलेले असतील. बघूयात काय काय होतंय. तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. बिग बॉस मराठीबद्दल तुम्ही वाटलंच तर ते दोन्ही व्हिडिओ जाऊन बघा, ऑथेंटिक माहिती दिलेली होती. Bigg Boss Marathi season 6 कधी चालू होणार याबद्दलही तीच मी प्रॉपर माहिती दिली होती, जी आज खरी ठरते. आज असं नाही आहे की मी आज बोलतोय, एक बॅकडेटचे व्हिडिओ आहेत, एक एक हप्त्याआधीचे व्हिडिओ आहेत. आणि मी आज इमानदारीनं आज एक व्हिडिओ बनवणार होतो ज्यात मी असं सांगणार होतो की बिग बॉस मराठी सीझनचा प्रोमो लवकरच येत्या 3 ते 4 दिवसात तुम्हाला बघायला मिळेल. पण स्वतः कलर्स मराठीने यांनी स्वतःच प्रोमो टाकून दिला आहे, त्याच्यामुळे बघायचं काम राहिलेलं नाही आहे. मित्रांनो, नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. असाच तुम्ही जसा मला सपोर्ट केलात, माझे 40-50 सबस्क्रायबर वाढले. 40-50 म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. इथं लोकांचे एक एक दोन दोन सबस्क्रायबर वाढत नाहीत. तुम्ही खूप मदत करताय मला, खूप सपोर्ट करताय. असाच सपोर्ट राहू द्या. आपण नक्कीच रिव्ह्यू बनवूयात, याबद्दल दुमत नाही आहे. चालेल, भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओसोबत. आणि मित्रांनो, तुम्ही बिग बॉस मराठी सीझन 6मध्ये कोणाकोणाला बघायला उत्सुक आहात ते नक्की सांगा. मला Bigg Boss मराठीमध्ये अजून एक दोन कंटेस्टंट आहेत ज्यांच्यापर्यंत अप्रोच झालेला आहे असं मला कळते. संभाजीनगरचे एक कलाकार आहेत, कोल्हापूरचे यावेळेस आपल्याला नवीन एक रांगडागडी बघायला मिळेल. बघूयात पुढं पुढं काय काय होते. कोल्हापूरचं फिक्स नाही एक आधीच सांगतो, संभाजीनगरचं पण फिक्स नाही आहे, परंतु होऊ शकतं, कारण सरांशी बोलणं झालेलं आहे माझं तसं. सर म्हणे की पहिला कॉल आलेला आहे, दुसरा कॉलच्या रिलेटेड अजून त्यांनी अपडेट दिलेली नाही आहे. बघूयात काय काय होते. तुम्ही जो सपोर्ट करताय तसाच सपोर्ट राहू द्या मित्रांनो. तुमच्या प्रेमाबद्दल आभारी आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. व आपली माहिती ऑथेंटिक आहे हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बाकीच्या नाही तुमच्या मित्रांना वगैरे शेअर करा, सबस्क्राईब करायला हवा. धन्यवाद. रिव्ह्यू करूयात, नक्की करूयात, नक्की करूयात. चालेल, धन्यवाद.